आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बाबरी मस्जिद बांधकाम सुरू करण्याची मागणी. देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना पूर्णा तहसीलदार यांच्यामार्फत पाठवलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की देशातील राष्ट्रीय एकात्मतेला काळीमा फासणारी घटना म्हणजे बाबरी मस्जिद पाडणे आहे. पूर्णा शहरातील मुस्लिम बांधवाच्या वतीने आज दिनांक 6 डिसेंबर शुक्रवार रोजी काळा दिवस पाळून निषेध करण्यात आला. सन 1992 साली बाबरी मस्जिद पाडण्यात आली. न्यायालयाचे स्पष्ट आदेश असूनसुद्धा आतापर्यंत बाबरी मस्जिद बांधकाम करण्यात आला नसल्याने याचा राग देशातील सर्व मुस्लिम बांधवांच्या मनात आहे. हे सर्व सुरू असताना उत्तर प्रदेशातील संभल येथील जामा मस्जिद व दर्गेवर विपरीत घटना घडवून मुस्लिम समाज बांधवांच्या भावना भडकवण्याचं काम काही विघातक प्रवृत्ती लोक करत आहे. देशाच्या राष्ट्रपती यांनी या प्रकरणी लक्ष केंद्रित करून मुस्लिम समाजासोबत होणारा दुजाभाव दूर करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश द्यावे, अशी मागणी निवेदनाद्वारा करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर मोहम्मद शफीक, मौलाना अहमद रिझवी, शेरूभाई, डॉक्टर भाग्यबंद, शेख इरफान, शेख महमूद, सय्यद जावेद यांच्यासह पूर्णा शहरातील शेकडो मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. 68 मेणबत्ती प्रज्वलित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणी शहरातील राजगोपालचार्य उद्यानमध्ये 68 मेणबत्ती प्रज्वलित करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप बावडे, सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, राहुल शिवभगत, अविनाश कांबळे, रमेश खंडागडे, भगवान जलारे, गजानन दुधारे, ज्ञानदेव ढालेसह आदींची उपस्थिती होती. खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी आरक्षण प्रक्रियेतील कमतरतेवर वेधले लक्ष. राज्यसभेच्या सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी राज्यसभेत विशेष रेल्वे कोचविषयी विशेष उल्लेख केला. भारतीय रेल्वे प्रत्येक वर्षी महत्त्वाच्या कालावधीमध्ये सुट्ट्या आणि परीक्षा प्रवासाच्या वाढीव मागणीसाठी स्थायी आणि तत्काळ विशेष कोचेस आणि गाड्या सुरू करते. डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी या उपक्रमाचा सकारात्मक उद्देश स्पष्ट केला, परंतु आरक्षण प्रक्रियेतील महत्त्वाच्या कमतरता लक्षात घेतल्या. डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी सांगितले की सध्याच्या पहिले आले पहिले मिळाले आरक्षण पद्धतीमुळे आरक्षण प्रक्रिया जटिल आणि सूचनांचा अभाव असल्याने अनेक नेमलेल्या लाभार्थ्यांना कोचेस किंवा गाड्यांमध्ये जागा मिळवण्यात अडचणी येतात. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांसाठी सवलत असलेली गाडी फक्त स्लीपर क्लास आणि सेकंड सिटिंग 25साठी मर्यादित असतात आणि रिफंड प्रक्रिया इतकी गुंतागुंतीची असते की विद्यार्थ्यांना त्यांचा उपयोग करणे अवघड होते. डॉ. फौजा खान यांनी भारतीय रेल्वेसमोर व्यापक सुधारणा करण्याची मागणी केली. 15 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुंतवणुकीवर जास्त परताव्याचे आमिष दाखवत गंगाखेड येथील एकाची 15,75,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी 5 डिसेंबर रोजी रात्री उशिरा गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या युवकाने तक्रार दिली की टॉप चार्ज टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड, गुडगाव, हरियाणा कंपनीच्या ॲपमध्ये गुंतवणूक केली. फिर्यादी व त्यांच्या वडिलांच्या अकाउंटवरून सदर कंपनीच्या बँक खात्यात पैसे गुंतवण्यात आले. सुरुवातीला कंपनीकडून मोबदलाही देण्यात आला. विश्वास संपादन झाल्यानंतर कंपनीने फसवणूक केली. मार्च 2024पासून फिर्यादीने सदर कंपनीत गुंतवणूक केलेले 15,75,000 रुपये व त्यावरील अधिकचा मोबदला कंपनीने फिर्यादीला दिला नाही. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. शिवानी महेश्वरी, पुष्कर सिंग, रिषभ खत्री यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा गंगाखेड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. यशवंत महाविद्यालयात एड्स जनजागृती रॅली. सेलू शहरातील यशवंत महाविद्यालयात आज दिनांक 6 डिसेंबर शुक्रवार रोजी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर यांच्या मार्गदर्शनात व सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलेश भुरेवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राजक्ता देव, सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे समुपदेशक रेणुका काटकमवार मॅडम, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी सविता गौल मॅडम यांच्या नेतृत्वात एड्स जनजागृतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना एड्स संबंधी शपथ देण्यात आली. तदनंतर महाविद्यालयातील आवारात रॅली काढण्यात आली. रॅलीत विद्यार्थ्यांच्या वतीने संयम पाळा, एड्स टाळा अशी घोषणा देण्यात आली. यावेळी यशवंत महाविद्यालयातील प्राचार्य मुकुंद सोळंके, सहशिक्षक किरण जाधव, दादासाहेब बोंबले, सखाराम लिपणे, जयकुमार बोराडे, रामेश्वर घुगे, लिंबा अंभोरे, किरण नंद, वैशाली नखाते, सुरेश कवडे, अमर बोराडे, महादेव सांगुर्डे यांची उपस्थिती होती.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त सेलूत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आज दिनांक 6 डिसेंबर शुक्रवार रोजी अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, माजी नगराध्यक्ष मारुती चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरवसे, मिलिंद सावंत, प्राध्यापक के. डी. वाघमारे यांची उपस्थिती होती. खांबावरील कुजलेल्या तारा दुरुस्त करण्याची मागणी. परभणी महावितरण कंपनीच्या शहर उपविभाग शाखा क्रमांक 4 मधील वार्ड क्रमांक 2 सरहद गांधी रोहित्र क्रमांक 3च्या परिसरातील खांबावरील कुजलेल्या जुन्या तारा एकमेकांना स्पर्श होत असल्यामुळे तुटून रस्त्यावर आगीचे गोळे पडत आहे. यामुळे रस्त्यावरून जात असताना नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. यापूर्वी शहरात तारा तुटून पडल्याने जीवितहानी झाल्याची घटना घडली होती. ही बाब लक्षात घेऊन महावितरणच्या वरिष्ठांना वेळोवेळी निवेदनद्वारे कळविण्यात आले आहे, परंतु महावितरण कंपनीने कडून योग्य कारवाई केली जात नाही. या तारामुळे नागरिकांची जीवितहानी दुर्दैवी घटना घडू नये म्हणून वरिष्ठांनी या परिसरातील रोहित्र्यांची पाहणी करून खांबवरील जुन्या कुजलेल्या तारा बदलून रोहित्रीची केबल, इनकमर पट्टी, लग्ज पट्टीसह इतर मेंटेनन्स करून दुरुस्ती करून विद्युत पुरवठा सुरळीत करावा, अशा मागणीचे निवेदन कार्यकारी अभियंत्याकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी दिले आहे. याविषयी दखल न घेतल्यास लोकशाही मार्गाने MDO संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष रफिक भाई पेडगावकर यांनी दिला आहे. बांगलादेशातील अत्याचाराच्या निषेधात शिवसेनेचे निवेदन. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनेच्या निषेधात आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज दिनांक 6 डिसेंबर शुक्रवार रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. बांगलादेश येथील हिंदू समाजातील लोकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना थांबविण्यासाठी केंद्र सरकारने तत्काळ ठोस पावले उचलावीत, अन्यथा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अंबिका डहाळे, दिनेश बोबडे, नवनीत पातपोर, बाळराजे तडेकर, संभानाथ काडे, पवन कटकुरी, विष्णू डाळेसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
कुंडी जिल्हा परिषद शाळेत महापरिनिर्वाण दिन साजरा. सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंडी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक रामराव गायकवाड होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून महादेव चोकनफडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात अनेक विद्यार्थ्यांनी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतोय या भूमिकेतून बाबासाहेबांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला. बाबासाहेबांचे बालपण, प्राथमिक शिक्षण, उच्च शिक्षण, परदेशातील शिक्षण, त्यांचे सामाजिक कार्य, आर्थिक विचार, शैक्षणिक कार्य, चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, धर्मांतर, संविधान निर्मात्यातील मोलाचे योगदान तसेच कायदामंत्री म्हणून केलेले कार्य आणि खडतर संघर्षमय जीवनकथा, त्यातील अनेक प्रसंग आणि घटना यांचा उल्लेख करून विद्यार्थ्यांनी मनोगतातून बाबासाहेबांचे चरित्र मांडले. मार्गदर्शक महादेव चोकनफडे यांनी बाबासाहेबांच्या जीवन चरित्रातील अनेक संघर्षमय व भावनात्मक प्रसंग कथन केले. अध्यक्ष रामराव गायकवाड यांनी बाबासाहेबांचे कार्य देशासाठी अत्यंत महत्त्वाचे व प्रेरणादायी आहे असे सांगितले. तसेच विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या जीवन चरित्रातून आदर्श घ्यावा व बाबासाहेबांसारखे संकटांना न जुमानता संघर्षाच्या वाटेतून जीवन घडवावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.